शंकर भटांना चिदंबर पोचण्याच्या अगोदर विचित्रपूर नावाचे गाव लागले. त्या गावाच्या नावाप्रमाणेच राजाही विचित्र वर्तन करणारा होता. त्या राजास एक मुलगा होता. परंतु तो मुलगा मुका असल्याने राजा नेहमी उदास असे. त्याला वाटे की ब्राह्मणांनी लोपभूइष्ट असा यज्ञ केल्याने त्याचा मुलगा मुका झाला. तो ब्राह्मणांचा अपमान करून त्यांना गाढवावर बसवून त्यांची मिरवणूक काढीत असे. ब्राह्मणांना दान म्हणून राजगिऱ्याची भाजी देत असे. त्या राज्यात ब्राह्मण आपला अहंकार विसरून अगदी दयनीय स्थितीस प्राप्त झाले होते. एका विद्वान ब्राह्मणास राजाने मूक भाषेवर ग्रंथ लिहिण्याची आज्ञा केली. त्या राजाज्ञेनुसार ते राजगुरु ब्राह्मण मूक भाषेवर संशोधन करू लागले होते. शंकरभट विचित्रपुरातून जाताना राजाच्या सैनिकांनी आपण ब्राह्मण आहात का असा प्रश्न विचारला. तेव्हा शंकरभट म्हणतात, मी होकारार्थी मान हलवताच आपणास आमच्या राजाचे आग्रहाचे निमंत्रण आहे असे म्हणून राजवाड्यात येण्याची विनंती केली. मी त्यांच्याबरोबर राजासमोर उभा राहिलो. मला भीतीने घाम फुटला. मी तेव्हा मनोमन श्री श्रीपाद श्री वल्लभांची प्रार्थना केली व नामस्मरण करत उभे राहिलो. राजाने मला पहिला प्रश्न विचारला, तेवढ्यात एवढे तर एवढ्याला किती होईल? मग गंभीरपणे मी उत्तर दिले, एवढ्याला तेवढेच. माझ्या उत्तराने राजाला आश्चर्य वाटले व तो म्हणाला, महात्मा, आपण मोठे पंडित आहात. आपल्या दर्शनाने मी धन्य झालो. राजाने आपल्या पूर्वजन्मातील आठवणी सांगण्यास सुरुवात केली. तो त्या जन्मी एक ब्राह्मण होता. त्याच्या घरी राजगिरा पिकत होता. ती भाजी तो सर्वांना मुक्त हस्ते देत असे. त्याचे सहाय्यक ब्राह्मण त्याच्याकडून यजमानाच्या घरी पूजा अर्चा अभिषेक करून घेत असत. मात्र यजमानांनी दिलेली दक्षिणा स्वतः घेऊन अगदी अल्प या ब्राह्मणास देत असत. त्याच्या घरची राजगिऱ्याची भाजी सुद्धा फुकटच घेत. कालचक्र फिरत गेले. दुसऱ्या जन्मी तो गरीब ब्राह्मण राजा म्हणून जन्माला आला आणि त्याला त्रास देणारे लुबाडणारे ब्राह्मण दुसऱ्या जन्मी सुद्धा त्याच राज्यात ब्राह्मण म्हणून जन्माला आले. तो राजा पूर्वीच्या जन्मी दिलेल्या राजगिऱ्याच्या भाजीच्या दानाच्या कैकपट या जन्मात दान देत होता. त्याला अचाट दानाचे फळ काय मिळेल याचे उत्तर हवे होते. मी राजाला म्हणालो, महाराज, राजगिऱ्याची भाजी कितीही दान केली तरी तिच्या 100 पटीने तीच भाजी आपणास मिळेल. सध्या परिस्थिती रत्न, मणी, सोने आदी दान करणे हेच तुमचे हिताचे आहे. माझ्या उत्तराने राजा आनंदित झाला. दुसरा प्रश्न मूकभाषेचा होता. राजगुरूंनी माझी परीक्षा घेण्यासाठी आपले दोन बोट दाखवून एक का दोन असे खुणेनेच विचारले. त्यांनी मला एकटाच आलास की सोबत कोणी आहे असा प्रश्न वाटून मी एकटाच आलो असे दर्शवण्यास एक बोट दाखवून खुणेचे उत्तर दिले. त्यानंतर त्यांनी तीन बोटे दाखवली. तीन संख्या पाहताच मला दत्तात्रयांची मूर्ती आठवली.
तुम्ही दत्तभक्त आहात का असा प्रश्न वाटला. मी भक्ती ही गुप्त असावी असे म्हणून हाताची मूठ बंद करून दाखवली व भक्ती हा विषय अंतरंगाचा आहे असे सांगितले. नंतर राजगुरूंनी गोड पदार्थांचा मिठाईचा भांडारच मला देत असल्याची खूण तसे हातवारे करून दाखवली. परंतु मी हाताने ते नकारले व माझ्या जवळ असलेले पोहे पुरचुंडीतून काढून त्यांना दिले. मला गोड पदार्थांपेक्षा पोहेच जास्त आवडतात, तुम्ही सुद्धा याची चव घेऊन पहा असा माझा भाव होता. माझ्या उत्तरांनी राजगुरू अति प्रसन्न झाले आणि राजास म्हणाले, राजा हा फार मोठा पंडित आहे. हा मुक्या भाषेत सुद्धा मोठा पंडित आहे. दोन परीक्षांमध्ये तर मी सफल झालो होतो. आता तिसरी परीक्षा डोळ्यासमोर भेडसावत होती. राजगुरूंनी मला सांगितले, चमकमधील श्लोक वाचून याचा अर्थ सांगावा. मी श्रीपाद श्री वल्लभांचे मनोमन स्मरण करीत एक एक श्लोक वाचला व त्याचा अर्थ सभेस समजून सांगितला. माझे हे प्रवचन मलाच आश्चर्यकारक वाटले. मी जे काही बोललो ते सर्व सृष्टीच्या परमाणूंचे रहस्य होते. ते कणाद ऋषींना माहिती होते. परमाणूच्या सूक्ष्म कणांच्या भेदांमुळे विविध धातूंची निर्मिती होते. माझे प्रवचन दरबारातील सर्वांनाच खूप आवडले. राजाच्या सर्व प्रश्नांना समर्पक उत्तरे दिल्यामुळे व श्री श्रीपाद श्री वल्लभांच्या कृपेमुळेच मी त्या विचित्र नगरातून सुरक्षितपणे बाहेर पडलो.